आज ना आपण आईच्या रेसिपीमध्ये साध्या सोप्या पद्धतीचं आपण खमंग असं पिठलं बनवूया. हां, हे बघा, हे पिठलं बनवलेलं आहे. आता काय तेल तापले कढईत. हां, मग थोडा लसूण आणि जिरी मी जरा चेचून घेतले, ते फोडणीला देऊया. हे बघा, हां, हे दिलं. आता आपण कांदा बारीक कापलेला आहे, तो कांदा टाकूया. हे बघा, हे पिठलं छानच लागतं चवीला. आता कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेऊया. आणि नंतर मिरची मी बारीक कापलेली आहे, मिरचीचे तुकडे, ते पण नंतर घालूया, दाखवते तुम्हाला. हे बघा, ही मिरची घेतली, पण मी मिरची तुकडे करून टाकली, का तर लहान मुलं खातात ना, त्याच्यामुळे मग बारीक वाटून नाही घातली. हे बघा, तुकडे केले, हे पण चांगले परतून घ्यायचे. परतून घेतलं की छान लागतं, चव चांगली येते. पिठलं चांगलंच लागतं खायला. आता थोडी हळद टाकते. हळद फोडणीलाच टाकायची तेलावर, म्हणजे चांगला सुवास येतो हळद हिंग टाकलं काय. आता हिंग टाकते. हा बघा, आणि पुन्हा चांगलं परतून घेते हिंग टाकल्यावर. साधं सोपं आहे हे पिठलं करायचं आणि खायला मात्र छानच लागतं. आता मीठ टाकते. हे बघा, मीठ टाकल्यानंतर पाणी टाकते. आपल्याला जेवढं पिठलं बनवायचं आहे ना तेवढं पाणी घालायचं आपण. आणि पाण्याला जरा उकळी आणूया आपण. याच्यात ना मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण हे पिठलं मला दोघांसाठीच करायचं आहे म्हणून. जास्त माणसांना असतं जास्त पाणी घातलं असतं. पाण्याला आता ही उकळी आलेली आहे. आता आपण वरून मी कोरडं पीठ पेरते, कुठलं बेसन पीठ, डाळीचं पीठ काय, हे बघा असं सारखं टाकते थोडं थोडं आणि मग मी मिक्स करून घेते. जेवढं मावेल तेवढं टाकते. एक वाटीभर मी पीठ घेतलेलं आहे. एवढं तर झालं टाकलं. आता मी मिक्स करून घेते सगळं, चमच्याने फोडून घेते सारखं. कोण काय करतं, पाण्यामध्ये मी पीठ मिक्स करतं आणि मग याच्यात टाकते कढईत. तसं मी नाही, मी कोरडं पीठच टाकते वरून. आणि अशा गुठळ्या येतात त्या सारख्या चमच्याने मोडून घेते. एखाद कुठे राहिली बारीक गुठळी तर चालते, खायला छान लागते. आता हे मला वाटीवर पीठ सगळं लागले. हे पुन्हा सगळं मिक्स करून घेते एकत्र. हे सारखं मिक्स करायचं. हे बघा, गुठळ्या फोडते. या भरा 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 चमच्याने असं फिरवून घ्यायचं, म्हणजे आपल्या सगळ्या गुठळ्या फोडून होतील. हे बघा, सगळ्या गुठळ्या फोडून झाल्यात. पिठलं आपलं बरोबर पाणी आणि पीठ एकदम बरोबर झाले प्रमाणात, पातळ पडण्याने काही नाही, छान झाले. हे बघा, असं भराभरा करायचं. गॅस बारीक ठेवायचा, हा मोठा ठेवायचा नाही. आता मी ह्याच्यात कांद्याची पात घालते. हा, मी कांद्याच्या पातीचं पिठलं केलेलं आहे, त्याच्यासाठी मी कोथिंबीर काय घालणार नाही. तुमच्याकडे नसेल कांद्याची पात, तुम्ही कोथिंबीर घातली तरी चालेल. या कांद्याची पातीची चव वेगळीच लागते. ही सगळी याच्यात घालते कापलेली आणि पुन्हा एकदा मिक्स करते.
सगळं सारखं मिक्स करते आणि एक 3 ते 4 मिनटं याच्यावर झाकण ठेवते वाफ येण्यासाठी. वाफ आलं का आपलं पिठलं तयार होतं. झाकण ठेवून देते. आता बघूया आपण 3 ते 4 मिनटं झाली. आता हे पिठलं आपलं कढईपासून सारखं सुटलेलं आहे. असं कढईपासून सुटलं की समजायचं आपलं पिठलं तयार झालं, त्याला काही वेळ लागत नाही. हे बघा, छानपैकी पिठलं तयार झालं आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर खायला सुंदर छान लागतं एकदम मस्तपैकी. आता मी जरा खाऊन पण बघते, थोडंसं चाखून बघते भाकरीबरोबर. हे बघा, असंच तुम्ही पिठलं करा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. हां.